भगवंताचे अनेक नाव. रंगा येई वो येई, रंगा येई वो येई. पुढे सांगतात विठाई किठाई माझे कृष्णाई कान्हाई.
वाह!
किठाई नाव आहे, कृष्णाई आहे, कान्हाई आहे, ही सगळी नावं देवाची आहेत, पण कोणचं नाव घ्यायचं? तर सांगतात हरिनाम उच्चारू दिधला ते.
वाह! वाह! त्याचं बघा.
आपल्या गुरूंनी ज्या नामदीक्षेचा किंवा ज्या नाममंत्राचा आपल्याला उपदेश केलाय त्या नाममंत्राचं उच्चारण करणं, आवर्तन करणं, त्याचा जप करणं हे या कलियुगामध्ये आपल्या उद्धाराचं साधन आहे.
हं. हां. हां.
ज्याला विचारसागर वृत्ती प्रभाकर एक ग्रंथ आहे, त्याच्यात ऐका. पण हे काही शक्य नसेल तर आपल्या सद्गुरूंनी दिलेली जी नाममंत्र, मग फक्त ती नामदीक्षा घेणं गरजेचं आहे बरं का. मी माझ्या मनाने देवाचं नाव घेईन, मिळेल फळ, ते काय वाया येईल तैसा बोला रामकृष्ण.
हां.
रामकृष्ण अरे तुम्ही गुरूंचा मंत्र न घेता म्हणा ते देईल फळ, पण ज्या प्रमाणामध्ये जसं फळ मिळायला पाहिजे तसं फळ गुरु मंत्र दीक्षेशिवाय मिळत नाही. कारण माऊली सांगतात हरिनाम उच्चारो दिधला ते. म्हणून या जंजाळामध्ये ज्याला अडकायचं नाही. कुठल्या जंजाळामध्ये? अभ्यासाच्या, योगाच्या, भक्तीच्या या जंजाळामध्ये ज्याला अडकायचं नाही, सहजतेने सोपेपणाने सुखी व्हायचंय.
हं.
मग या सगळ्या गोष्टींचा विचार करता आता या कलियुगामध्ये भगवंताचं नाव घेणं हे अत्यंत महत्वाचं आहे आणि ती नामभक्ती आपण केली पाहिजे.
हां. हां. वाह!